सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्रेष्ठाच्या संगतीने साधारण वस्तूला सुद्धा सुगंध प्राप्त होत असतो. श्रेष्ठ ज्ञानी पुरुष, विरक्त अशा संत पुरुषांच्या सहवासाने अज्ञानी माणसाच्या जीवनाचं सुद्धा सार्थक होत असतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्या भक्तिजनांना निरूपण करताना सांगतात की उजळले याचे नि संगे मैळला उजळे. जो ज्ञानी आहे, जो आचरणवंत आहे, जो संत सज्जन आहे, त्याच्या सान्निध्यात जर आपण गेलो तर आपला मळ म्हणजे दुर्गुण दोष नाहीसा होऊन आपल्या जीवनात उजळता येते. म्हणून सतत श्रेष्ठांचा सहवास करावा असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं निरूपण आहे. श्रेष्ठांच्या सहवासाने साधारण तुच्छ क्षुल्लक सुद्धा श्रेष्ठ पदाला प्राप्त होतो, त्याचं जीवन उज्ज्वल होतं. चार साधनं ईश्वर प्राप्तीचे सांगितलेले आहेत. स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक. या चारमध्ये दोन जड आहेत आणि दोन चेतन आहेत. प्रसाद आणि स्थान हे जड साधन आहे आणि भिक्षुक आणि वासनिक हे चेतन साधन आहे. जडापेक्षा चेतन साधन हे श्रेष्ठ मानलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की स्थान आणि प्रसाद या जड साधनाच्या ठिकाणी मायाशक्ती, कृपाशक्ती आणि प्रसन्नता ह्या परमेश्वरीय शक्ती निवास करून असतात आणि चेतन साधनाच्या ठिकाणी ज्ञानशक्ती वास करीत असते. ज्ञानशक्ती श्रेष्ठ आहे. ही परमेश्वराची ज्ञानशक्ती असल्यामुळे हे चेतन साधन सुद्धा श्रेष्ठ मानलेले आहेत. भिक्षुक आणि वासनिक हे श्रेष्ठ मानलेले आहेत. जडापेक्षा चेतन थोर असं म्हणल्या जातं. हे चेतन साधन थोर का? तर हे चेतन साधन म्हणजे भिक्षुक आणि वासनिक यांच्या ठाई ज्ञानशक्ती आहे. हे बोधवंत असल्यामुळे यांच्या ठिकाणी बोधशक्ती आहे, त्यामुळे ते श्रेष्ठ आहेत. दुसरं कारण, हे जीव आहेत आणि जीव हा परमेश्वराचा एक विषय आहे. म्हणजे परमेश्वराने या सृष्टीची रचनाच मुळी जीवाच्या उद्धारासाठी केलेली आहे. हा सर्व व्यापार परमेश्वराने जीवाच्या उद्धारासाठी आरंभलेला आहे. सृष्टीची रचना केली, चार युगांची स्थापना केली, स्वतः निराकार परमेश्वर साकार झाले, व्यक्त झाले, त्यांनी अवतार घेतला, आपल्या जवळील ब्रह्मविद्या ज्ञान निरूपण केलं आणि ह्या जीवांच्या उद्धारासाठी लीळा क्रीडा करीत परिभ्रमण केलं त्यांनी आणि अनंत जीवांना ज्ञानबोध दिला, त्यांचा उद्धार केला. सर्व एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता यांना या व्यापारामध्ये आज्ञा करून आणलं. ह्या देवता सुद्धा परमेश्वराच्या आज्ञेनं या सृष्टीचा व्यापार करू लागल्या. हे सर्व जे काही आहे ते फक्त जीवाच्या उद्धारासाठी आहे. जीव हा केंद्रबिंदू आहे आणि म्हणून ह्या जीवाच्या उद्धारासाठी कार्य आरंभलेलं आहे आणि म्हणून हा जीव परमेश्वराच्या विषयाला पात्र झाला. म्हणून हे चेतन साधन जे भिक्षुक आणि वासनिक हे श्रेष्ठ आहे असं म्हणलेलं आहे. भिक्षुक आणि वासनिक यांची शक्ती व सामर्थ्य फार मोठं आहे, कारण यांच्या ठिकाणी ज्ञानशक्ती आहे.
मग आता ह्या ज्ञानशक्तीचं सामर्थ्य पण थोर असणार. ह्या ज्ञान सामर्थ्याने अनेक प्रकारचे अघटित आणि आश्चर्यकारक घटना घडून येणार असं आपण म्हणायचं का? ज्ञानाच्या ठिकाणी सामर्थ्य आहे, परंतु परमेश्वराने ह्या जीवाला अनिष्ट लागू नये, ह्या जीवानी अनिष्ट करू नये म्हणून हे सामर्थ्य जे आहे ज्ञान सामर्थ्य, ते ज्ञान सामर्थ्याची किल्ली जीवाच्या हाती दिली नाही. वासनिक, भिक्षू यांच्या ठिकाणी जी बोधशक्ती आहे त्या बोधशक्ती सामर्थ्याने प्रेरित म्हणजे सामर्थ्यरूप नाही. ज्ञानशक्ती या शक्तीचं कार्य परमेश्वराने जीवाच्या हाती दिलेलं नाही. कारण जीवाच्या ठिकाणी अधमती, अधगती, अधरती हे मतित्रय आहेत. राजस, तामस, सात्विक त्रिगुण आहेत. आणि ह्या मतित्रयामुळे हा जीव ज्ञान प्राप्त जरी झालं, तो कितीही ज्ञानामध्ये परिपूर्ण जरी असला तरी पण हे मतित्रयामुळे तो त्या मतित्रयामुळे त्या मतित्रयाच्या अधीन होऊन त्या ज्ञानशक्तीचा वापर करून तो अनिष्ट जोडू शकतो. ज्याप्रमाणे घोडाचोडी नावाचा एक संन्यासी श्री चक्रधर प्रभूंना भेटला. भिक्षा मागायला गेल्यावर त्याच्या हातावरती एका महिलेनं गरम गरम आंबील त्याच्या तळहातावर वाढली आणि चटका बसल्यामुळे तो क्रोधित झाला आणि त्यांनी त्या घराच्या त्या दरवाजाला, त्या वळचणीला हात पुसला आणि भडकरून अग्नी लागला आणि संपूर्ण गाव जळायला लागला. त्या घोडाचोडीच्या ठिकाणी जे सामर्थ्य होतं त्या सामर्थ्यामुळे त्यांनी पूर्ण गाव जाळून टाकला आणि फार मोठं अनिष्ट केलं. जेव्हा तो हसत हसत श्री चक्रधर स्वामींकडे आला आणि म्हणाला की देव हो, हे पहा, गावात अग्नी लागलेला आहे, माझा हा प्रताप आहे. त्यावेळेस श्री चक्रधर प्रभू व्यथित झाले आणि म्हणाले, एसने भूतहिंसा केली आणि वरी हसत असा, आम्ही हे तुम्हा सांगाती नये. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या घोडाचोडी नावाच्या संन्याशाची साथ सोडून दिली आणि श्री चक्रधर प्रभू परत अत्यंत व्यथित होऊन रिद्धपूरच्या रस्त्याला लागले.
हे लीळाचरित्रामधल्या प्रसंगावरून जर ज्ञानियाच्या यथीच्या दैवराटीच्या ज्ञानियांच्या किंवा वासनिकांच्या ठिकाणी ज्ञानशक्ती जर कार्यरूप ठेवली असती तर अशा प्रकारचे अनिष्ट घडण्याचा संभव होता. म्हणून परमेश्वर जीवाला ज्ञान देतात, परंतु ती ज्ञानशक्ती कार्यरूप ठेवत नाहीत, म्हणजे तिचं सामर्थ्याचे सगळ्या चाव्या किल्ल्या परमेश्वर अवताराच्या हाती असतात. परंतु अधिकरण, भिक्षुक, वासनिक हे चेतन साधन हे चेतन साधन श्रेष्ठ आहेत, जडापेक्षा श्रेष्ठ आहेत. त्यांच्या सहवासानी, त्यांच्या वास्तव्यानी, त्यांच्या सान्निध्यानी सोनं होऊन जातं जीवनाचं इतरांच्या. ही एक फार मोठी शक्ती आहे, ही प्रचाराची शक्ती आहे. परमेश्वराच्या धर्माचा प्रचार करण्याचं प्रचंड सामर्थ्य ह्या चेतन साधनाच्या हाती आहे. आपण पाहतो की ज्या ठिकाणी साधू संत वास्तव्य करतात त्या भूमीला सुद्धा फार मोठं नाव लौकिक प्राप्त होत असतो, त्या भूमीची देखील कीर्ती होत असते. वर्तमान स्थितीमधलं जर उदाहरण द्यायचं झालं, पूर्वकालीन उदाहरण द्यायचं झालं तर साडे सोळाशे तीर्थस्थान आहेत. आपण रोज साडे सोळाशे तीर्थस्थान की जय असा जय जयकार करत असतो. ह्या साडे सोळाशे तीर्थस्थानाचं महात्म्य फार आगळं वेगळं आहे, परंतु आपल्या या पंथाचे आचार्य, प्रथमाचार्य श्री नागदेवाचार्य निंबा नावाच्या एका गावी त्यांनी मठ बांधला आणि तिथं ते वास्तव्य करून राहू लागले. त्यांच्या वास्तव्यामुळं ह्या निंबा गावाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं. निंबा गाव म्हणजे महानुभाव पंथाचा केंद्रबिंदू बनला. निंबा गावाचा पूर्ण प्रदेशामध्ये, सगळं परमार्गामध्ये त्या गावाचं नाव लौकिक झालं. सांप्रत जर उदाहरण घ्यायचं झालं तर जाधववाडी या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे हजारो गावं आहेत, वाड्या आहेत, वस्त्या आहेत, नगर आहेत, शहर आहेत, गाव आहेत. त्या अनेक गावामधलंच एक जाधववाडी गाव. पांदी असतील, रस्ते असतील, बैलगाडीचे रस्ते असतील, पाऊलवाट असेल, एक छोटंसं गाव, काही घरांची वस्ती.
परंतु अशा त्या सर्वसाधारण गाव जे पंथामध्ये कुणालाही माहिती नव्हतं, त्या गावाचा उल्लेख लीळा चरित्रामध्ये नाही, त्या गावाचा उल्लेख स्मृतीस्थळामध्ये नाही, त्या गावाचा उल्लेख कुठल्या वृद्धाचारामध्ये नाही, ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये नाही. एक किरकोळ सामान्य सर्वसाधारण असं ते गाव, परंतु त्या गावामध्ये एक थोर आचार्य आपल्या शिष्यांसह तिथे जाऊन त्यांनी आश्रम उभारला आणि ते तिथं वास्तव्य करू लागले. त्यांच्या त्या वास्तव्यामुळं ते जाधववाडी गावाचा लौकिक पूर्ण जगभर झाला. परमार्गामध्ये महानुभाव पंथामध्ये जाधववाडी या गावाचं नाव ऐकलेला नाही असा कोणीही सापडणार नाही. जाधववाडी इतकं प्रसिद्धीला आलं की सगळीकडे जाधववाडीचं नाव लौकिक झाला. साडे सोळाशे तीर्थस्थानांमध्ये असलेले कित्येक तीर्थस्थानाचे गाव लोकांना ठाऊक नाहीत. तीर्थस्थानाचं अं, कोणत्या ठिकाणी तीर्थस्थान आहे ते गाव बऱ्याच जणांना माहिती नाही, परंतु जाधववाडी मात्र सर्वांना माहिती आहे. हे प्रचाराचं सामर्थ्य आहे आणि हे सामर्थ्य चेतन साधनाच्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हा चेतन साधन जे आहे हे प्रचाराच्या सामर्थ्यावरती परमेश्वराचा धर्म सर्वीकडे पसरवित असतात. चेतन साधन याच्यामुळे थोर आहे की परमेश्वराचे जे वचन आहेत, परमेश्वराचं जे निरूपण आहे, परमेश्वराच्या ज्या लीळा आहेत अवताराच्या, त्या लीळांचा ते प्रचार आणि प्रसार करीत असतात आणि ते सर्व दूरपर्यंत ते धर्माचं ज्ञान, धर्माचे आचार विचार, परमेश्वर अवताराच्या लीळा सगळीकडे त्या प्रसिद्ध होत असतात. आणि हे प्रसिद्ध करण्याची एक शक्ती म्हणजे चेतन शक्ती, म्हणजे जडापेक्षा चेतन थोर, म्हणजे भिक्षुक आणि वासनिक यांच्याकडे हे सामर्थ्य आहे. हेच धर्माचा विचार सर्वदूर पसरून परमेश्वरांनी जे जीव उद्धरण्याचं कार्य आरंभलेलं आहे त्याच कार्याला हे चेतन साधन म्हणजे भिक्षुक वासनिक पुढे पुढे नेत असतात. आणि म्हणून चेतन साधन हे थोर सांगितलेलं आहे. आता चेतन साधन थोर आहे, परमेश्वराचं हे ज्ञान ते पसरवू शकतात, परंतु श्रीमद भगवद्गीतेमध्ये परमेश्वर अवतारांनी श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलेलं आहे की काही काळानंतर धर्माला ग्लानी येत असते. परमेश्वर अवतारांनी ब्रह्मविद्या ज्ञान निरूपण करून जे धर्म स्थापन केलेला आहे तो धर्म पुढे चालून कालांतराने त्याला ग्लानी येते आणि ग्लानी आल्यानंतर तो धर्म नष्ट होतो.
भगवंत चौथ्या अध्यायामध्ये सांगतात की योगो नष्ट परंतप, की हे अर्जुना, मी हा ईश्वरीय धर्म पूर्वी अनेकदा सांगितलेला आहे. इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनुरीक्षिवा कवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदु सकाले नेह महता योगो नष्ट परंतप. हे अर्जुना, मी स्थापन केलेला हा योग, हा ईश्वरीय धर्म काही काळानंतर त्याला ग्लानी येऊन तो नष्ट होतो. हे नष्ट पण होतो हा धर्म, मग हे नष्ट करण्याचं कार्य कोण करतं? तर परमेश्वराचा धर्म ज्याप्रमाणे सर्व दूरपर्यंत प्रसारित करण्याचं जे महान कार्य हे चेतन साधन करतं, त्याच चेतन साधनाद्वारे या धर्माचं शेवटी ग्लानी येऊन हा धर्म नष्ट पण होत असतो. कारण चेतन साधनांनी जे काही ज्ञान समाजाला सांगितलं त्या ज्ञानावरती त्या वेधलेल्या समाजाची श्रद्धा असते आणि त्यांनी जे जे सांगितलं ते ते अगदी शिरसावंद्य मानून हे श्रद्धावान ते स्वीकार करीत असतात. परंतु भिक्षुक वासनिक ज्यावेळेस समाजामध्ये ज्ञान निरूपण करतात त्याच्यामध्ये त्या भिक्षुक वासनिकांच्या ज्ञानामध्ये जर अन्यथा ज्ञानाचा प्रसार झाला, त्यांनी जर ईश्वराच्या वचनाच्या वेगळं जर काही गोष्टी निरूपण केल्या, अन्यथा कथन केलं, तर ते सुद्धा समाज श्रद्धेनं स्वीकारत असतो. आणि अशा पद्धतीनं हळूहळू अन्यथा ज्ञानाचा पण प्रसार होऊ शकतो आणि हळूहळू योगो नष्ट परंतप. कारण भिक्षुक आणि वासनिकावरती श्रद्धावानांची, वेधलेल्या भाविकांची श्रद्धा असते आणि त्यांनी जे सांगितलं ते हे स्वीकारत असतात. आणि म्हणून परमेश्वरांनी ज्यावेळेस ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलं त्यावेळेस पुढे चालून त्याच्यामध्ये वासना वासनांतरे निर्माण होत जातात, त्याच्यामध्ये वेगवेगळे मतप्रवाह निर्माण होत असतात. ज्याप्रमाणे श्रीमद भगवद्गीता परमेश्वर अवतारांनी निरूपण केली, पण पुढे चालून तीच ब्रह्मविद्या, तीच श्रीमद भगवद्गीता पुढे चालून अनेक अ साधू संतांनी, ज्ञानी यांनी त्या भगवद्गीतेवरती वेगवेगळे विचार मांडत गेले, वेगवेगळे भाष्यग्रंथ लिहित गेले. आणि मग पुढे चालून त्या श्रीमद भगवद्गीतेचा एवढा अर्थाचा अनर्थ होत गेला की एकाचं भाष्य दुसऱ्याच्या भाष्यग्रंथाला विसंगत निर्माण झालं. त्या श्रीमद भगवद्गीतेमधून कुणाला अद्वैतवाद दिसू लागला, कुणाला द्वैतवाद दिसू लागला, आणि अशा पद्धतीनं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली श्रीमद भगवद्गीता, त्या गीतेमधून अनेक अर्थ निघू लागले आणि हळूहळू मूळ श्रीमद भगवद्गीता त्याचं रूप पूर्णपणे बदलून ते अन्यथा ज्ञानामध्ये रूपांतरित झालं. म्हणजे तो योग नष्ट झाला आणि तो योग नष्ट करण्याचं कार्य सुद्धा हे चेतन साधनच करीत असतात. परमेश्वराचं ज्ञानाचा रथ पुढे नेण्याचं कार्य हे चेतन साधन करतात, म्हणून हे थोर आहेत. परंतु हेच चेतन साधन त्या परमेश्वराच्या ज्ञानाचा विपर्यास किंवा सोक्ती, शास्त्रोक्ती आणि लोकोक्ती या तिन्ही गोष्टीचं मिश्रण करून त्या ज्ञानाचा मूळ गाभाच नष्ट करतात आणि ज्ञानाला ग्लानी येते, म्हणजे धर्माला ग्लानी येते. म्हणजे ग्लानी येण्याचं कार्य सुद्धा या चेतन साधनाकडून आणि ज्ञानियांकडूनच होत असतं. आणि ते इतक्या प्रभावी रीतीनं होत असतं की मूळ ज्ञान सुद्धा त्याच्यामध्ये हरवून जातं. अशा प्रकारे धर्माला ग्लानी येत असते. चेतन साधन जे सांगेल तसाच प्रसार होत असतो आणि यामध्येच धर्माला ग्लानी येण्याचं रहस्य आहे. भगवान श्रीकृष्ण गीते सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा मी अवतार घेत असतो. आणि म्हणून बाराव्या शतकामध्ये श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास असणारे अनेक धर्मपंडित या महाराष्ट्रामध्ये वावरत होते. माहिमभट्ट नावाचे महान पंडित, सहा शास्त्र, अठरा पुराण, वेद, उपनिषदाचं ज्ञान असलेले महान पंडित, श्रीमद भगवद्गीतेचं सुद्धा त्यांना ज्ञान होतं, अभ्यास होता प्रचंड. असे महान महान पंडित या महाराष्ट्रामध्ये होते. श्रीमद भगवद्गीतेचा अभ्यास चाललेला होता, श्रीमद भगवद्गीतेचं कथन, निरूपण, श्रवण चाललेलं होतं. तरी पण श्रीमद भगवद्गीतेचा जो अर्थ, भगवंतांनी सांगितलेली जी ब्रह्मविद्या आहे ती ब्रह्मविद्या नष्ट झालेली होती. आणि म्हणून परमेश्वराला पुन्हा श्री चक्रधर रूपाने अवतार घ्यावा लागला आणि पुन्हा ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण करावं लागलं. ब्रह्मविद्याशास्त्राचं पुन्हा निरूपण करावं लागलं आणि ते निरूपण सुद्धा श्रीमद भगवद्गीतेचे जाणकार ज्ञानी महापंडित माहिमभट्टाला निरूपण करावं लागलं. आणि श्री चक्रधर स्वामींनी निरूपण केल्यावर त्यांना त्याच्यातला रहस्य आणि ब्रह्मविद्येचा सार त्यांना कळाला.
अशा पद्धतीनं कृतयुगामध्ये श्री हंस प्रभूंनी ब्रह्मविद्या निरूपण करून सनक सनकादिकाला बोध दिला, धर्मस्थापना केली. पण ते शास्त्र त्रेतायुगामध्ये नष्ट झालं म्हणून परमेश्वराने पुन्हा अवतार घेतला आणि श्री दत्तात्रय प्रभूंच्या रूपामध्ये त्यांनी यदुराजा आरळक राजाला तेच ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलं. तेच ब्रह्मविद्याशास्त्र भगवान श्रीकृष्णांनी द्वापार युगामध्ये श्रीमद भगवद्गीतेच्या रूपाने निरूपण केलं आणि तीच ब्रह्मविद्या या कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ब्रह्मविद्याशास्त्राच्या रूपाने निरूपण केले. आणि ह्या सर्वांचा केंद्रबिंदू आहे चेतन साधन, भिक्षुक वासनिक. कारण याच्यासाठीच, या जीवासाठीच तर परमेश्वराने एवढा मोठा अं, खटाटोप केलेला आहे. हे जडापेक्षा थोर असलेले हे चेतन साधन आणि हे चेतन साधनच परमेश्वर धर्माचे वाहक आहेत. अशा चेतन साधनाला, भिक्षुक वासनिकाला आणि स्थान प्रसादाला सुद्धा मी नतमस्तक होऊन दंडवत प्रणाम करतो. दंडवत.